रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मगाशी आपण पहिल्याच्या व्हिडिओमध्ये बघितलं एक राम मंदिर, रामचंद्र मंदिर किंवा अजून भरपूर काय काय पाहिलं आहे. तर ती मंदिरं पाहून पुढं आल्यानंतर रोडने जात असताना आपल्याला जे काय आपण हम्पी जर गुगलला सर्च केलं, जर जी काही प्रमुख ठिकाणांचे फोटो येतात, तर त्याच्यातली काही प्रमुख ठिकाणांमधले एक ठिकाण आपल्याला इथं लागते, नृसिंह शिल्प लागते, नृसिंह मंदिर लागते. तर त्या ठिकाणी आपण जाऊन पाहूयात ते कशा प्रकारे बनवलेलं आहे. तर आपल्याला या ठिकाणी ह्याचं प्रांगण अशा प्रकारे खूप मोठं पाहायला मिळतं. त्या तिकडे नृसिंह भगवंतांची शिल्प कोरलेले आहेत. तर त्या ठिकाणी आपण जाऊन पाहूयात कशा पद्धतीने. तर आपल्याला सर्व अशा पद्धतीने पाहायला मिळते. आणि इथं एक गाईड इतिहास सांगतोय, तर तो आपण तो सुद्धा ऐकूयात.
क्या यहाँ पर पहले लक्ष्मी नरसिम्हा, अभी लोकलिटी नाम है उग्र नरसिम्हा, योगा नरसिम्हा बोलते हैं, क्योंकि वहाँ पर भी है ना विजयनगर साम्राज्य में एक पैर नीचे था, एक पैर गोदी के ऊपर, गोदी के ऊपर उधर भी लक्ष्मी का मूर्ति था विजयनगर टाइम में। और बाद में आप लोग देख सकते हैं ऊपर देखो ओपन स्पेस देख रहे हैं ना इधर भी, इसके ऊपर है ना शिखर था, सैंडलवुड शिखर पूरा कंप्लीट। तभी विजय इस तभी विजयनगर साम्राज्य में फिफ्टीन सिक्सटी फाइव में जो अटैक करता ना बहमनी सुल्तान, हिंदू संप्रदाय में मूर्ति खंडित होने के बाद में पूजा पुरस्कार नहीं कर सकते आप लोग। इसके लिए वहां पर भी देखिए आप लोग ऑब्जर्वेशन कर लिया, हाथ भी देखिए और ब्रह्म कमला लक्ष्मी का मूर्ति कंप्लीट पूरा नाश हो गया वहां पर। और बाद में ये पूरा कंप्लीट जंगल के अंदर ही था। नाइनटीन एटी सिक्स में यूनेस्को डिक्लेयर हुआ था यहाँ पर हम्पी वर्ल्ड हेरिटेज साइट। अट्ठासी में वहां पर दो पैर अटैच करके बीच में देखो वहां पर बेल्ट देखता, देख रहे ना, और टाइल्स के नीचे देखिए वहां पर दो पत्थर देखते उधर पे सपोर्ट किया वहां पर। और बाद में नीचे उधर भी देख रहे ना, उधर बेसमेंट जैसे देखते देखिए वो बेसमेंट नहीं है, विष्णु का शेषनाग है, सर्प है, थ्री लाइंस ऊपर देखिए शेषनाग देखते आपका देख रहे ना, सेवन कोबरा है सभी, क्योंकि उग्र अवतार है ना, इसके लिए उग्र नरसिम्हा है। बैठने के लिए पोजीशन योगा सिंबल है, इसके लिए योगा नरसिम्हा बोलते हैं। पहले लक्ष्मी नरसिम्हा इधर, तो पहले अंदर जाने के लिए अलाउड था। हमारा आदमी लोग क्या करते हैं, अंदर जाके भगवान का टच करके फिर कुमकुमा डाल के फिर रिस्टार्टेड पूजा करते थे। तो हिंदू संप्रदाय में एक टाइम खंडित होने के बाद में बिल्कुल पूजा नहीं होते यहाँ पर, तो इसके लिए वहां पर गेट डाल दिया था वहां पर। उसके बाद में यहाँ पर इधर भी इसके अंदर भी शिवलिंग है, साउथ में सेकंड लार्जेस्ट आइडल है, भगवान का मूर्ति, महादेव का मूर्ति है। सब बारह फुट हाइट है। बड़वी लिंगा बोलते हैं। बड़वी मतलब गरीबी महिला, विजयनगर साम्राज्य में सब पूरा पैसा इकट्ठा करके स्वतंत्र खर्चे से निर्माण किया यहाँ पर इधर। इसके लिए बड़े भी लिंग बोलते हैं। लिंग मतलब महादेव का, इस महादेव का पिंड है वहां पर। और इसके अंदर भी पानी है। देखिए वहां पर कैनल सिस्टम है, अभी रूफ में कवर अप किया था ना बगल में इधर है देखिए, इसके अंदर भी वाटर सप्लाई होता है वहां पर पानी के अंदर। इसके लिए जलकंठेश्वर बोलते हैं। अभी भी स्टिल वहां पर भी पूजा चलता है morning six to seven o'clock तक भी। और ऊपर भी देखो वहां पर वीट भी देखते हैं, bricks one and half inches है ब्रिक्स है। और बीच में वहां पर भी ओपन स्पेस भगवान का सो नेचुरल अभिषेक होते वहां पर। सही का पंडित ने आके वहां पर पानी उतना डीप नहीं है, जस्ट थ्री फीट वाटर है। सो नीचे पंडित ने उतार के टब लेके भगवान को ऊपर फेंकते हैं और पूरा कंप्लीट भगवान का पूजा होने के बाद में वहां पर फूल रख के फिर दरवाजा लॉक करके फिर यहाँ से निकल जाते हैं। सो आप लोग यहाँ पर इधर खड़े एक ग्रुप फोटो लेते हैं।
अ, या ठिकाणी आम्ही जेवायला थांबलेलो आहे, म्हणजे नाश्ता करायला थांबलोय. आता सकाळची मॅगी होती ती जिरलीत, तर अ, ओमकार शेठ म्हणले काहीतरी खाऊ. तर अ, आम्ही अ, पहिली इडी इडली प्ले प्लेट घेतली होती, ती संपवलीत, फत्ते केली. आता मेंदूवडा प्लेट आलेली आहे, अजून अ, मसाला डोसा बनतोय.
नाही
तर एवढं सगळं फत्ते करून पुढं अ, फिरायला सुरुवात करणार आहे. नरसिंह मंदिर पाहून पुढं आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी अ, सासे अ, सासी वे कालू गणेश मंदिर लागते. तर अ, अशा पद्धतीने हा गणेश मंदिर आहे आणि हा गणेश मंदिराचा सर्व परिसर आहे. <clears throat> तर अ, या ठिकाणी खूप भव्य आणि दिव्य अशी खूप मोठी अ, श्री गणपती बाप्पांची मूर्ती आहे, आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी इथून वर जायला वरती काहीतरी आहे, पण काय काय माहीत. तर अ, या ठिकाणी ही गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. खूप सुंदर, भव्य आणि खूप मोठी अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळते. तर आता आपण अ, विरूपाक्ष मंदिराकडे जाणार आहोत, तर ते सुद्धा पाहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
गणपती मंदिरापासून थोडं पुढं पायपीट करून यावी लागते. तिथून वरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सनसेट पॉईंट पाहायला मिळतो. या ठिकाणी त्यांनी दिलेलं सुद्धा आहे आपल्याला काय काय पाहण्यासारखं आहे इथे. तर ती संपूर्ण मॅप त्यांनी इथला दिलेला आहे. इथं विरूपाक्ष मंदिर आहे, हेमकुथा ग्रुप ऑफ टेम्पल आहे, ट्रिपल श्री टेम्पल आहे शिने. तर अशा प्रकारे आपल्याला हा सनसेट पॉईंट आहे, हा सनसेट पॉईंट पाहायला मिळतोय. गणपती मंदिरापासून थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सनसेट पॉईंट लागतो. तर सनसेट पॉईंट पाहून थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला लागते ते विजयनगरच्या साम्राज्याची राजधानी सुंदर अशी हम्पी. तर या ठिकाणी विरूपाक्ष मंदिर आणि आजूबाजूचा परिसर हिरवाईने नटलेला, डोंगरांनी झाकलेला असा पाहायला मिळतो. आजूबाजूला डोंगर आहेत आणि डोंगराच्या मध्ये हे हम्पी गाव, हे शहर म्हणता येईल, हे वसलेलं आहे. आणि विरूपाक्ष मंदिराच्या वरती फडकतोय तो आपला परमपवित्र भगवा ध्वज आहे. तर हे खूप सुंदर आहे. मला नाही माहिती लोक इथं का येत नाही. हे इतकं सुंदर आहे, इतकं सुंदर आहे, इतकं सुंदर आहे, खूपच अप्रतिम आहे. तर अशा प्रकारे आपण खाली जाऊन दर्शन घेणारच आहोत. या ठिकाणी आपल्याला एक कला पाहायला मिळते. तर काही विद्यार्थी आहेत, त्यांनी अशी सुंदर हम्पीची वरती जी मंदिरं आहेत त्यांची कलाकृती चित्र या ठिकाणी स्वतःच्या हाताने बनवून बनवतात. तर बघा किती सुंदर एक ही एक कला आहे, चित्रकला खूप सुंदर त्या ठिकाणी पाहून इथे बनवतोय. ह्या भावासाठी एक लाईक आपल्या चॅनलला देऊन टाका ह्या व्हिडिओला. तर खूपच अप्रतिम चित्रकला, व्यवस्थित त्यामध्ये रंग भरलेले आहेत, त्याचे स्ट्रक्चर एक नंबर त्याने काढलेलं आहे.